आई शेताला गेलेल्या, आता आल्यात. आणि गावाकडचं बघा कसं असते. सिटीमध्ये आपण मार्केटला जातो, कोण कोण सगळे हात लावलेले, कधी शिळी सगळी भाजी असते. आपण आत्ता रानातली ताजी ताजी भाजी तोडून आणल्यात. आणि ही ताजी भाजी तांदळीची आत्ता मी थोडी थोडी नीट केल्या. आणि रानातनं तोडून आणायचं भाजी, ताजी ताजी नीट करायची आणि डायरेक्ट फोडणी टाकून खायची. त्याची एक टेस्ट वेगळीच असते. हे छोटा छोटा तेवढं दोन दोडका, एकच वांगी. कोथिंबीर बघा केवढी हिरवी गार दिसाल्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बिना औषधाचे भाजीपाला. औषधामुळे एवढं रोगाचं प्रमाण वाढलंय आता, पण सिटीत राहणाऱ्यांकडे पर्यायच नसतोय. काय करणार ते तर बिचारे, मार्केटला जाऊन घेऊन यायलाच लागतं आणि औषधाचं खायलाच लागतं, कारण पर्याय नसतोय. पण मला एवढंच सांगायचं की गावाकडे राहण्याचा खरं तर हाच फायदा असतोय की आपण रानातून जाऊन ताजं ताजं घेऊन येऊन आणि ताजं ताजं करून खाऊ शकतोय आणि त्याची एक टेस्ट वेगळीच असते. आई, भाजीला त्यांनी हे मारलेला, औषध मारलेला?
नाही नाही, बिन औषधाचंच आहे.
होय.
कसं घातलंय तसं आलंय.
गवारे आताच तोडून आणला एवढी जराशी तेवढी. आई तेवढीशीच जराशीच गवारे तोडून आणतात, तेवढीच फोडणी टाकून खाते. दुसऱ्या दिवशी परत आणि ताजी तेवढीशीच गवारे आणायचं. म्हणजे जेवढं आपण बनवतोय तेवढेच तोडून आणायचं, तेवढंच करायचं आणि दुसऱ्या दिवशी परत आणि ताजं आणायचं. हे बघा कोथिंबीर केवढी मोठी आला, कारण त्यांनी बघितल्याच नव्हत्या की त्या साईडला कोथिंबीर आहे, उसामुळे दिसलीच नाही. मिरच्या हे बघा केवढं. हे कसलं काय मिरच्या आहेत आई?
हे ढबू मिरच्या वाढल्यात, फुलं वाढलं शेतात. हे गोल व्हायचं ते लांबडं होऊन बसलेत.
आणि असं नाही की व्हिडिओला आम्ही कलर ग्रेडिंग करतात ना, ते कलर करून त्याच्यामुळे हिरवंगार दिस, असं नाही, नॅचरल कलर आहे ना हा. आणि केवढं हिरवंगार दिसाले बघा. भाजीला बघूनच तोंडाला खरं तर पाणी सुटाले. शेंगा,
वल्ल्या शेंगा.
कुणाकुणाच्या शेतामध्ये आता शेंगा चालू आहेत, कोण कोण काढल्यात कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघ शेंगा, ही मिरची.
म्हणजे भाजी कराय पुरतं तेवढंच कसं तोडून आणतात बघा. तेवढं तेवढं दोनच डब्बू, दोनच दोडका, एवढेच एक एक तेवढं जेवढं मिळेल तेवढं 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 तेवढंच.
ढबू
आज बनवणार आहे तांदळीची भाजी, उद्या मेथी मुळा.
बीट.
काय काय लावलंय अजून आई शेतात?
बीट लावले, मुळा लावले, मिरची लावली,
हा.
कोथिंबीर लावली, मेथी लावले.
गवारी, दोडका, ढब्बू.
गवारी, डब्बू, दोडका, ऊस. ऊसाच्या बोधावरनी सगळं घातलेलं आहे.
हा, आणि शेंगा संपला?
शेंगा संपल्या आता थोड्या थोड्या कुठं राहिलेले, एका दुसरे आज वेल सापडलेले घेऊन आले. शेंगा काढल्या की परवा. आता मिरची पिका लागली. ह्या बॅडगी मिरच्या.
सगळ्या बघा हा, कसं वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. ही मिरची केवढी लांब आहे, ही केवढी जाड आहे.
बेडगी मिरच्या ह्या.
ह्या बेडगी मिरच्या.
परत ही देशी मिरची आणि ही बॅडगी मिरच्या
<laughs>
आणि ही लवंगी मिरची.
हा, एकदम छोटी.
एकदम छोटे छोटे आहेत त्या लवंग्या मिरच्या. कुठे गेली की हवी ही लवंगी मिरची.
ही लवंगी मिरची, हे बेडगी मिरची.
ही आणि ही देशी मिरच्या.
आणि ही कोणती आहे? ढब्बू मिरची.
ह्या डबू मिरच्या ह्या भाजीला घातल्या ते त्या अशा लांबड्या होऊन बसल्यात.
होय, असं कसं काय झालं ते आपण?
हम्म. त्या गोल व्हायच्या तशा झाल्यात. एका दुसरं होतं ते अगदी अगदी पाणी ते.
म्हणजे ही ढब्बू मिरची आहे पण लांब झालात.
हा.
बहुतेक ह्याच्या बियाच असं असणार आहेत.
हम्म. ही देशी दोडका आहे. ही हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याच्या भाजी आता चालू होणार आहे. हरभऱ्याची भाजी पण भरपूर जणांना आवडते. कुणाला भाजी पाहिजे असेल तर आमच्या गावाला नक्की या.
जंगल.
<laughs>